तर ही puri बघा, मी बोटाने दाबल्यानंतर पुन्हा फुगून वरती येत आहे. तर अशीच थंड झाल्यावरही टम्म फुगलेली राहणारी कमी तेलकट आणि मऊ अशी puri कशी तयार करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आपण मैद्याचा वापर न करता गव्हाच्या पिठाचीच puri बनवणार आहोत. तर दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा टाकायचा आहे. रव्यामुळे puri छान खुसखुशीत तयार होते. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे तेलाचं मोहन टाकायचं आहे. तर तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर घालायचं आहे. तर तोपर्यंत यामध्ये आपण थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठावरती घालून चमच्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथे बघा, आपण या पुरीचं पीठ भिजवताना यामध्ये थोडीशी साखरसुद्धा घातलेली आहे. तर साखरेमुळे पुरीला रंग छान येतो आणि रव्यामुळे puri छान खुसखुशीत होते. त्याचबरोबर पुरीमध्ये जास्त तेल शोषलं जात नाही. आता तेल व्यवस्थित पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे आणि नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर पुरीसाठी पीठ मळत असताना मात्र पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. तर पीठ जर पातळ मळलेलं असेल तरीसुद्धा puri तेलकट होते, त्यामुळे पुरीसाठी पीठ मळताना नेहमी घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, या पद्धतीत पीठ मी मळून घेतलं आहे आणि पीठ आपल्याला पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर आपल्याला puri लाटायला घ्यायची आहे. तर पंधरा मिनिटांसाठी पीठ आपण यासाठी भिजवायचं आहे कारण पीठ मळताना आपण यामध्ये रवा घातलेला आहे. तर तो रवा भिजावा यासाठी आपल्याला पीठ पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर याची आपल्याला एकसारखी आणि मध्यम जाडीची puri लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे puri लाटून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घ्यायच्या आहेत. तर puri फार पातळ लाटायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित फुगत नाही. त्याचबरोबर आता puri तेलकट होण्याचं आणखी एक कारण म्हणजे तेल जर व्यवस्थित गरम झालेलं नसेल आणि आपण puri जर तेलामध्ये सोडली तर त्यामध्ये खूप जास्त तेल मुरतं. त्यामुळे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि puri टाकली की लगेचच फुगून ती वरती यायला पाहिजे. या पद्धतीत तेल गरम करायचं आहे आणि नंतरच puri तेलामध्ये सोडायची आहे. तर इथे बघा, एकदा खालच्या बाजूने आणि एकदा वरच्या बाजूने याच पद्धतीने puri तळून घ्यायची आहे. तर puri तळताना ती सारखी उलट पलट करायची नाही, त्यामुळे सुद्धा puri तेलकट होऊ शकते. गरम तेल असेल तर एकदा खालच्या बाजूने आणि एकदा वरच्या बाजूने अशी पटकन puri तळली जाते. तर इथे बघा, आपली puri तयार आहे.